स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय मुलीवर काय झाले, पूर्ण प्रकरण काय आहे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अश्विनी नाव असलेली सव्वीस वर्षाची मुलगी पुण्याला कामाला होती. मंगळवारी सव्वीस फेब्रुवारीला ती सकाळी साडेपाच ते पावणे सहा दरम्यानची बस पकडून तिला फलटणला आपल्या गावी जायचं होतं. त्यासाठी अश्विनी पुण्यात स्वारगेट बस डेपोत आली होती. त्यावेळी छत्तीस वर्षीय तरुण दत्तात्रय गाडे हा तरुण अश्विनीच्या आजूबाजूला घुटमळत असल्याचे तिला दिसले. पण तिला घरी जायची ओढ लागली होती म्हणून तिने त्याच्याकडे नजरअंदाज केला. ज्या ठिकाणी बसची वाट बघत अश्विनी बसली होती तिच्या शेजारीच आणखी एक व्यक्ती होती. पण बहाणा करून जेव्हा दत्ता अश्विनीसोबत बोलायला आला तेव्हा शेजारी बसलेला व्यक्ती तिथून उठून दुसरीकडे गेला. कारण त्याला वाटलं असेल कदाचित अश्विनी आणि हा मुलगा एकमेकांना ओळखत असावे. पण खरं तर तसे काहीच नव्हते. दत्तात्रय गाडे यांनी अश्विनीशी गोड गोड बोलून ओळख काढली. कुठे जात आहेस ताई, असे त्याने अगदी प्रेमाने अश्विनीला विचारले. मुलगा आपल्याला ताई म्हणून बोलतो म्हणून अश्विनीही त्याच्यासोबत गोड बोलू लागली आणि आपल्याला शिवशाहीने फलटणला जायचे आहे असे तिने त्या मुलास सर सांगितले. त्यावर दत्तात्रय गाडे हा तरुण अश्विनीला म्हणाला की अगं ताई, साताऱ्याची शिवशाही बस तिकडे लागली आहे, तू इथं का बसली आहेस? त्यावर अश्विनी त्याला म्हणाली, साताऱ्याची बस इकडेच लागते, मी नेहमीच जात येत असते, मला माहीत आहे, म्हणून मी इथे बसलीय. अश्विनीला थोडा संशय आला होता, पण तोच दत्ता म्हणाला, मला इथे काम करून दहा बारा वर्ष झाले आहेत ताई, म्हणूनच सांगत होतो माहिती. त्यावर फलटणला जाण्यासाठी कोणती बस आधी निघेल अश्विनीने त्याला विचारले. त्यावेळी दत्तात्रय गाडेनं तिला सगळ्यात पलीकडची शिवशाही बस दिसते आहे ना, ती आधी सुटले असे सांगितले. पहाटेची वेळ असल्याने त्यांच्या आजूबाजूला कोणीच नव्हते. मात्र पलीकडची शिवशाही बस फलटणला आधी निघेल असे पुन्हा दत्तात्रय गाडेने म्हटले. त्यामुळे अश्विनी तिथून उठून पलीकडच्या शिवशाही बसच्या दिशेने गेली.
तिच्या पाठोपाठ लगेचच दत्तात्रय गाडे देखील गेला. अश्विनी जेव्हा बसजवळ पोहोचली, बसला कुठे जायचं आहे ते नावही तिला वेगळं दिसलं होतं. त्यावर तिला दत्ता म्हणाला की ते नाव काही वेळातच बदलणार आहे. आता मात्र अश्विनी इकडे तिकडे बघू लागली. तिथे खूप जास्त अंधार होता. त्यामुळे बसमध्ये चढावं की नाही हा प्रश्न तिला पडला. तोच दत्तात्रय तिला म्हणाला, रात्रीची बस आहे ताई, सगळे प्रवासी लोक झोपल्यामुळे बसमध्ये दिवे बंद आहेत. तू वर चढून मोबाईलच्या टॉर्चने चेक कर. त्यानंतर तिनं थोडा विचार करायला हवा होता, परंतु हा व्यक्ती आपल्याला ताई म्हणून इतकी मदत करतोय यावर विश्वास ठेवून ती बसच्या आतमध्ये गेली. बसमध्ये जाऊन इकडे तिकडे मोबाईलच्या उजेडात बघू लागली. तिला बसमध्ये कुणीच दिसत नव्हतं. बघून ती मागे वळली, तोच बसचा दरवाजा बंद झाला. दत्तात्रय बसमध्ये आला होता आणि त्याने बसचा दरवाजा बंद केला होता. अश्विनी खूप घाबरली होती. तिच्या तोंडून आवाजही निघत नव्हता. तोच दत्तात्रय तिला धमकावला, आवाज करशील तर तुला जीवनाशी इथंच मारून टाकेल. त्याच्या धमकीला अश्विनी खूप घाबरली आणि दत्तात्रयनं तिचा फायदा घेत तिच्यावर अतिप्रसंग केला. एकदा नाही तर दोन वेळा याने अश्विनीवर बलात्कार केला. अश्विनी फार मोठ्या धक्क्यात होती. आपल्यासोबत असं काय घडत आहे हे देखील तिला समजेना. स्वतःच्या बचावासाठी तिच्या तोंडातून त्याने दिलेल्या धमकीमुळे शब्दही बाहेर पडला नाही. अश्विनीवरती अत्याचार झाल्यानंतर हा नराधम दत्तात्रय पटकन बसमधून उतरून तिथून निघून गेला. त्यानंतर काहीच वेळात अश्विनी ही बसमधून खाली उतरली. चेहऱ्यावर खूप जास्त निराशा, अंगात अजिबातही प्राण नाही अशी वाटणारी अश्विनी असह्यपणे तिथून चालली होती. स्वारगेट पोलीस स्थानकापासून शंभर मीटर अंतरावर असलेल्या एस टी डेपोत या सव्वीस वर्षाच्या मुलीवर दोन वेळा बलात्कार होतो आणि कोणाला पत्ताही लागत नाही, याबद्दल खरंच खूप वाईट वाटतं. अश्विनी घाबरलेली होती, धक्क्यात होती. ती घाईने दुसऱ्या बसमध्ये बसून आपल्या गावी निघाली. आपल्यासोबत जे वाईट घडलंय, आपण आरडाओरडा करायला हवा होता, कुणाला सांगायचं हवे होते, कुणाची मदत मागायला हवी होती, हे सुद्धा तिला त्या क्षणामध्ये सुचलं नाही. पण बस थोडी दूर गेल्यावर तिने आपल्या जवळच्या एका मित्राला फोन लावला आणि आपल्यासोबत घडलेला पूर्ण प्रसंग सांगितला. मित्रानं अश्विनीला धीर दिला, तू हे सगळं तिथेच पोलिसांना सांगून त्या माणसाविरुद्ध तक्रार दे, घाबरू नकोस, आम्ही आहोत सोबत. त्याने तिला समजावले. मित्राने अश्विनीला समजावून सांगितल्यानंतर ती परत माघारी पोलीस ठाण्यात आली आणि तिथेच तिने पोलिसांना घडलेला प्रकार सांगितला. अश्विनीने तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी लगेच स्वारगेट एस टी डेपोचे C C T V footage बघितले. त्यामध्ये आरोपी दत्तात्रय गाडेची ओळख पटली. हा गुन्हेगार असून तो पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील असून तो शिरूर येथे राहणारा आहे. पत्र्याच्या शेडचं त्याचं घर आहे. त्याचं लग्न झालेलं असून त्याला एक मुलगा देखील आहे. तीन एकर जमीन सुद्धा आहे. पण काम करायचा कंटाळा असल्यामुळे हा चोरी करून पटकन श्रीमंत होण्याचे स्वप्न बघू लागला आहे आणि स्त्रियांचे दागिने चोरू लागला आहे. अश्विनीवर पहिल्यांदाच नाही तर तिच्या अगोदर अशा बऱ्याच मुलीवर, महिलांवर त्याने अतिप्रसंग केले आहे. बस डेपोमध्ये चेहऱ्यावर मास्क लावून तो फिरतो. अंगावर सोनं दिसलेल्या स्त्रीकडे जाऊन विचारपूस करू लागतो. त्यांना गाडीत लिफ्ट देतो आणि सुनसान रस्त्यावर गाडी नेऊन सोनं चोरतो. गेल्या कित्येक वर्षापासून तो हेच करतो. स्त्रियांच्या मजबुरीचा फायदा घेत त्याचं सोनं चोरून स्वतःची भूक तो भागवत राहिला. त्याच्यावर अनेक गुन्हे आधीच दाखल आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली. या घटनेनंतर जगात खळबळ माजली आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.